नमस्कार. दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांत कोणत्या दिवशी आहे आणि मकर संक्रांतीविषयी साडी कोणती घालावी, बांगड्या जास्त का घालाव्यात, अजून बरीचशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मकरसंक्रांत हा महिलांचा खास आवडीचा सण आणि महिला या सणाची उत्सुकतेने वाट बघतात. तर यावर्षी म्हणजे दोन नवीन वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांत कधी आहे? तर हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. तर या दिवशी गंगेत स्नान करून दानधर्म केल्याने खूप पुण्य मिळते असे मानले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांत कधी आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी मकरसंक्रांत आहे. वार मंगळवार आहे. या दिवशी मकरसंक्रांती आहे. जानेवारीला मकरसंक्रांत साजरी केली ज केली जाणार आहे. हिंदू धर्मात आर्थिक विधी आणि पूजेमध्ये विशेष रंगावर विशेष लक्ष दिले जाते. शास्त्रानुसार सणासुदीच्या दिवशी विशिष्ट रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते व मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या रंगाचे कपडे किंवा साडी परिधान केल्याने सर्व देवी देवतांची कृपा होते आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. तर मग चला आता जाऊन घेऊ घेऊयात की या दोन हजार पंचवीसमधल्या मकर संक्रांतीला महिलांनी कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या साड्या शुभ आहेत. रंग लाल. लाल रंग हिंदू धर्मात शुभाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग धारण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणे आवश्यक आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावरती राहील. त्यामुळे महिलांनी मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी आवर्जून घाला किंवा अजून पुढचे रंग आहे तो म्हणजे दुसरा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यामुळे तुमचे मन धार्मिक कार्यात आणि उपासनेत व्यस्त राहील. असे मानले जाते की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्या केल्याने मनात सकारात्मक भावना निर्माण होतात आणि श्री हरी गु हरीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. त्यामुळे या दोन हजार पंचवीसमधल्या मकर संक्रांतीला महिलांनी पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही आवर्जून घाला. आणि आपल्या बघा देवी देवतांमध्ये आपण पूजापाठ करतो, कुठलीही पूजा मांडतो, त्यामध्ये आपण पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस अंतरतो, वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र आपण अंतरतो, कारण की ते देवाला, माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर आपण रोज देवपूजा करतो आणि देवघरामध्ये जो आपण वस्त्र अंतरतो ते वस्त्र पण लाल कलरचं असतं, कारण ते सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय असतं लाल कलर. त्यामुळे आपण लाल वस्त्र, पिवळं वस्त्र पूजेमध्ये आवर्जून वापरतो. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला सुद्धा पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे साडी तुम्ही आवर्जून घाला. अजून काही व साड्या रंग आहेत ते आपण पुढे पाहूयाच. केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. भगवा किंवा केशरी रंग हिंदू धर्मात खूप शुभ मानला जातो. हे रंग परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशीही हे रंग, ह्या रंगाची साडी जर तुम्ही घातली तर भग घालू शकता. भगवा रंग अग्नीचे प्रतीक आहे, म्हणून हिंदू धर्मात त्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला केशरी रंगाची सुद्धा तुम्ही साडी, भगव्या रंगाची साडी घालू शकता. पुढचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि सौभाग्याचा निदर निदर्शक मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधा राधाराणी प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की हा रंग धारण केल्याने जीवनात शांती, समृद्धी येते. त्यामुळे तुम्ही आवर्जून गुलाबी रंग परिधान करू शकता किंवा गुलाबी रंगाचे कपडे, गुलाबी रंगाची साडी मकर संक्रांती दिवशी आवर्जून घालू शकता. सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात प्रिय कलर म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग आपण सर्व देवी देवतांच्या ओट्या भरतो, त्या ओटीमध्ये आपण आवर्जून हिरव्या रंगाची ब्लाऊज पीस असतो आणि हिरव्या रंगाच्या ओटी आपण भरत असतो. तर हिरवा रंग गणपतीला खूप प्रिय आहे आणि हिरवा रंग धारण केल्याने, त्याची पूजा केल्यानेही भगवान शंकर प्रसन्न होतात. अशा स्थितीत मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही हिरवा रंग घातला तर तुम्हाला प्रथम पूज्य श्री गणेशाचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरात रिद्धी सिद्धीचे आगमन होईल असे मानले जाते. मकरसंक्रांत हा दान आणि नद्यांमध्ये स्नान करण्याचा दिवस आहे असे मानले जाते. या दिवशी पवित्र स्नान केल्याने हजारपट शुभफळ मिळते. हिंदू धर्मात कोणताही सण किंवा शुभप्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते, परंतु केवळ महाराष्ट्रातच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची प्रथा आहे. तर आपण आज कोणत्या रंगाचे संक्रांतीला साड्या घालाव्यात ते रंग आपण पाहिले, त्याचबरोबर संक्रांत कधी आहे तेही पाहिले. आता आपलं संक्रांतीला तुम्ही महिलांनी किंवा सुवासनी बायकांनी जास्त बांगड्या का घालाव्यात आणि बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात ते आपण पुढे जाणून घेऊयात.
आपल्या संस्कृतीनुसार साडी आणि बांगड्या आपल्या सुवासनेचं प्रतीक आहे. तर आपण मकर संक्रांतीमध्ये आवर्जून बांगड्या घालाव्यात आणि ह्या बांगड्या काचेच्या आपल्याला घालायच्या आहेत. त्या बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात? तर आव सुवासिनींनी या दिवशी मकर संक्रांती दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. बघा, आपण देवी धर्माचे ओट्या वगैरे भरतो किंवा देवी धर्माला आपण जी ओटी भरणामध्ये हिरव्या रंगाच्या साड्या असतात, साडी असते, हिरव्या रंगाची ओटी असते, त्याचबरोबर हिर हिरव्या रंगाच्या बांगड्या असतात. त्याचप्रमाणे आपणही सुवासिनींनी मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. तर या बांगड्याबरोबर दुसऱ्या रंगाच्या बांगड्या आपण घालू शकतो का? तर नाही. या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाच्या साडी, हिरव्या रंगाची बांगड्या घालू शकता आणि या बांगड्याबरोबर तुम्ही जर सोन्याच्या बांगड्या असतील तरी घालू शकता. आणि ह्या बांगड्या तुम्ही काही किती घालायच्या? तर या बांगड्या घालताना एका हातामध्ये तुम्ही सहा बांगड्या घातल्या तर एका हातामध्ये सात बांगड्या घालायच्या. कारण की आपण घरीच बांगड्या घालणार असेल तर काहींना माहीत नसतं, आपण दोन्ही हातामध्ये सहा सहा बांगड्या घालू शक घालतो. तर असं न करता एका हातामध्ये सहा बांगड्या घालायच्या आणि एका हातामध्ये सात बांगड्या घालायचा. याचीही कारणे आहेत आणि याची शास्त्रानुसार तर अशाच बांगड्या घालायच्या असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून या संक्रांतीला एक दिवस का होईना तुम्ही बांगड्या नक्की घाला आणि या बांगड्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात आणि ह्या बांगड्या तुम्ही भरपूर भरायच्या, पूर्ण दिवस तुम्ही हातामध्ये ह्या बांगड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपण संक्रांतीला ओसाय जातो, ओसताना आपल्या हातामध्ये लाखेचा चुडा आवर्जून असावा, कारण की याचं महत्त्व खूप आहे आणि आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. जर त्यामुळे बांगड्या आणि चुडा चुडा बांगड्या घातल्या तर आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि आपण लग्ना समारंभामध्ये सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतो, नवरीलाही हिरव्या कलरचा चुडा भरतो, कारण की पतीचं आयुष्य वाढावं आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतो. तर तुम्ही संक्रांतीला आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्याच्यामध्ये लाखेचा चुडा असतो, तो चुडासुद्धा आवर्जून घाला. आणि साड्या कोणत्या कलरच्या घालायच्या तेही मी सांगितलं आहे, तरी पुन्हा एकदा सांगते. आपण लाल रंगाची साडी घालू शकता, पिवळ्या रंगाची साडी घालू शकता, हिरवा रंग, केशरी रंग आणि गुलाबी रंग या रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून घालू शकता. आणि आपल्याकडे फक्त संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घातली जाते, बाकी इतर सणामध्ये आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो. फक्त संक्रांतीमध्ये आपण काळा रंग घातला तरी चालू शकतो. तर तुम्ही काळ्या रंगाच्या साड्या जरी घातल्या तरी बांगड्या आपल्याला हिरव्याच घालायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला चुडाही घालायचा आहे. अधिक माहिती तुम्हाला हवी असेल संक्रांतीबद्दल तर नक्की कमेंट करा, नक्की तुम्हाला त्याच्यावरती उत्तर मिळेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल, मन लावून ऐकल्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. आणि येत्या नवीन वर्षामध्येच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदीचं, भरभराटीचं जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.